नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आजचं जग हे इंटरनेटचं जग आहे? हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर? आज बिना इंटरनेटनं कोणतंही काम करणं खूप अवघड आहे आणि या इंटरनेटच्या येण्यानं आपल्या जीवनात इतका बदल झाला आहे की तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही, तुम्हाला माहितीच आहे. आज कोणतंही काम आपण इंटरनेटच्या मदतीने एवढ्या स्पीडमध्ये करू शकतो आहे की आपल्याला आज कुठेच जायची गरज पडत नाही. आज सर्व काही कामे जी आहेत तर ते आपण घर बसल्या करू शकतो आहे, ते पण कसं एका क्लिकमध्ये आपल्या मोबाईलचा, कम्प्युटरचा, लॅपटॉपचा वापर करून, उपयोग करून. म्हणजे आज आपल्या पैशाची व वेळेची बचत होत आहे, बरोबर? खूप सारे कामं आज ऑनलाईन झाले आहेत, ऑनलाईन होत आहेत. प्रत्येक माणूस आज इंटरनेटचा वापर करतो आहे आणि या नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करतो आहे. आज सर्व काही डिजिटल होत चाललेलं आहे मित्रांनो. आपलं जे जग आहे मित्रांनो ते डिजिटल झालेलं आहे, हे तुम्हाला सांगायची काही गरज नाही. हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. मित्रांनो, या डिजिटल जगात जसा तुमचा स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचा मोबाईल नंबर जसा गरजेचा आहे, अगदी त्याच प्रकारे मित्रांनो तुमच्याकडे तुमचा स्वतःचा एक ईमेल ऍड्रेस, ईमेल ID असणं हेही खूप गरजेचं आहे मित्रांनो. या इंटरनेटच्या काळात आपल्याला या डिजिटल जगात ईमेल आणि जीमेल हे शब्द सर्वांनीच ऐकले आहे, सर्वांच्याच परिचयाचे आहे मित्रांनो. परंतु आजही बऱ्याच जणांना ईमेल काय आहे, जीमेल काय आहे हे माहिती नाही, बरोबर? तुम्हाला जर माहित असेल तर खूप म्हणजे खूप फारच चांगली गोष्ट आहे. तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर मित्रांनो शेवटपर्यंत असेच बघत राहा ही विनंती. मित्रांनो, जीमेल आणि ईमेल याच्यामध्ये फरक काय हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला ईमेल म्हणजे काय आणि जीमेल म्हणजे काय हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. हे जर आपल्याला माहीत झालं ईमेल म्हणजे काय आणि जीमेल म्हणजे काय, तर जीमेल आणि ईमेल यामधला फरक समजून जाईल. तर पहिले आपण पाहूया ईमेल म्हणजे काय. मित्रांनो, ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक, ई म्हणजे electronic, electronic mail, email म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल, त्याला शॉर्टमध्ये संक्षिप्त रूप आहे मित्रांनो त्याचं ईमेल. तर हे आता तुम्हाला समजलं आहे, क्लिअर आहे एवढं. तर समोर आपण जाऊया. मित्रांनो, पूर्वीच्या काळात कसं होतं, आपण एक उदाहरण घेऊन चालूया. A1 नावाचा एक व्यक्ती आहे आणि इकडे B1 नावाचा एक व्यक्ती आहे. A1 म्हणजे मीच आहो, तर माझं नावच A1 आहे, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला मी सांगतोय. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळात कसं होतं, A1 या व्यक्तीकडून B1 या व्यक्तीला एखादी माहिती पोचवायची आहे, काहीतरी पत्र पाठवायचं आहे, तर त्याला एक पत्र लिहावं लागत होतं. आणि हे पत्र कोणत्या पत्त्यावर, म्हणजे जो त्या ठिकाणचा B1 जो व्यक्ती जिथे राहतो त्याला ॲड्रेस माहीत पाहिजे होता, बरोबर आहे. तो पत्र डाक विभागाच्या साहाय्याने, म्हणजेच डाकघर, पोस्ट ऑफिस म्हणूया त्याला, तर त्याच्या सहाय्याने तो त्याला पाठवत होता. तर तिथे आपल्याला वेळ लागत होता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते पत्र पाठवायला, ती माहिती पोचवायला. तर डाक विभागाची मदत घ्यावी लागायची पूर्वी आपल्याला. मग ते लेटर त्या व्यक्तीच्या A1 पासून तर B1 पर्यंत पोहोचायला मग तो पोस्ट ऑफिस पोस्टमॅन तो त्याच्या घरी नेऊन द्यायचा, आपण जे पोस्ट ऑफिसमध्ये टाकलेलं पत्र. तर हे बराच टाइम लागायचा. पण आता कसं आहे, ईमेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल, इंटरनेटचा वापर करून आपण ईमेल करू शकतो. तर हे ईमेल म्हणजे काय, एक लेटर आहे, पत्र. जसं आपण A1 कडून B1 ला पाठवलं तसाच एक पत्र आपण ईमेल, जे पत्र पाठवलं, जी माहिती पाठवली ती XYZ कोणती पण असो, तर तीच माहिती म्हणजे आपला ईमेल झाला आहे, बरोबर. हे तुम्हाला कळालं, जी माहिती आहे ते ईमेल आहे. आता हे ईमेल कोणत्या पत्त्यावर पाठवायचा, हा पत्ता म्हणजे आपला ईमेल, बरोबर आहे. माहिती, पत्र म्हणजे ईमेल, आणि हा पत्ता ज्या पत्त्यावर आपण पाठवत आहोत, B1चा जो पत्ता आहे तो म्हणजे त्याचा ईमेल, बरोबर आहे. त्या व्यक्तीचा पत्ता म्हणजे ईमेल. एवढं समजलं तुम्हाला? A1 कडून जे पत्र आपण पाठवलं, ज्या पत्त्यावर पाठवलं तो पत्ता म्हणजे झाला ईमेल. आता तुम्हाला तुमचा ईमेल ऍड्रेस आपण विचारला तर तुम्ही काय सांगाल? आता जसा माझा ईमेल ऍड्रेस a1@gmail.com, इथे काय आला जीमेल. आता समजा तुम्ही विचारात पडले असेल जीमेल म्हणजे काय? ईमेल म्हणजे A1 Elmule, हा झाला माझा पत्ता, ऍड्रेस, ईमेल ऍड्रेस. तर आता B1चा कोणता पत्ता असेल? B1XYZ gmail.com, बरोबर आहे. हे झाला त्याचा ईमेल, बरोबर आहे. मित्रांनो, हा जो पत्ता आहे, जो ईमेल आहे, तो एक युनिक आहे मित्रांनो. जसं आता माझा ईमेल आणि तुमचा ईमेल सारखा असू शकत नाही, बरोबर आहे. जर तुमचा ईमेल आणि माझा ईमेल जर सारखा असेल तर B1ने जे पत्र पाठवलं ते मला आणि तुम्हाला दोघांनाही सेंड होणार, बरोबर. तर हे सारखं असू शकत नाही. जसं आपला कॉन्टॅक्ट नंबर हा सारखा असू शकत नाही, तशाच पद्धतीनं ईमेल हा पण सारखा असू शकत नाही. एक युनिक आहे मित्रांनो. ईमेल हा युनिक असतो, प्रत्येकाचा हा सारखा नसतो. हे क्लिअर झालं आहे. आता आपण पाहूया जीमेल म्हणजे काय. मित्रांनो, आता एक ईमेल ऍड्रेस घेऊया आपण. समजा आता माझाच ईमेल ऍड्रेस a1elmule@gmail.com. तर हे एक माझा ईमेल ऍड्रेस आहे, म्हणजे ईमेल म्हणू शकतो यार, जीमेल म्हणू शकतो. जीमेल काऊन म्हणताव? ॲट the रेटच्या नंतर जे जीमेल लिहून येत आहे तर हे जीमेल ID झाली आपली. ईमेल ID म्हणजे काय? हा झाला आपला पत्ता, A1 Elmule हा जो पत्ता आहे हा आपला ईमेल झाला, ईमेल ऍड्रेस. आणि ॲट the रेटच्या नंतर जे लागते आहे ते एक सर्व्हिस प्रोव्हायडर झाला आहे. मग तिथे जीमेल असू शकते, याहू असू शकते, कोणतेही असू शकते. जसं आता जेवढे काही आहे, जसं Hotmail, Outlook mail, Yahoo mail, Gmail. तर सर्वात पॉप्युलर जो आहे तो जीमेल आहे. प्रत्येकाकडे हा जीमेल ID आहे. प्रत्येकजण हा जीमेल IDच देतो, कारण सगळ्यात पॉप्युलर आहे, फ्री आहे, म्हणून आपण तो जीमेल वापरतो. ईमेल म्हणजे काय?
तर एक लेटर, पत्र, आपला पत्ता, म्हणजे ज्याला पाठवायचा आहे त्याचा पत्ता. जसं आता मला पाठवायचा आहे तर मी काय सांगणार, a1elmule@gmail.com. A1 Elmule हा पत्ता झाला आहे, तो मला येईल, ह्या पत्त्यावर येईल, कुणाकडे, माझ्याकडे येईल. आणि @gmail.com हे सर्व्हिस प्रोव्हायडर आहे ज्याच्याकडून आपण सेवा घेतो आहे, तर ते आहे. त्याच्या जागी मग yahoo.com असू शकते, कोणतेही असू शकते. a1elmule@gmail.com आणि a1elmule@yahoo.com हे सारखं असू शकते, कारण ॲट the रेटच्या नंतर सर्व्हिस प्रोव्हायडर चेंज झाला. पण a1elmule@gmail.com आणि a1elmule@gmail.com असं दोन ईमेल ID असू शकत नाही सारख्या नावाच्या, तर त्या वेगवेगळ्या असते, कारण ते युनिक असते. आता ईमेल म्हणजे काय आणि जीमेल म्हणजे काय हे तर तुम्हाला समजलं असेलच, नसेल समजलं तर मी तुम्हाला सांगतो. ईमेल म्हणजे हा एक पत्ता आहे, लेटर आहे असं समजा, जे ॲट the रेटच्या पहिले येते युजर नेम. युजर नेम म्हणजे ईमेल. आता समजा हे ईमेल ऍड्रेस आहे एक, त्याच्या मधात ॲट the rate आहे, दिसते आहे. तर ॲट the रेटच्या पहिले जे येते आहे ते युजर नेम आहे आणि ॲट the रेटच्या नंतर जे येत आहे ते डोमेन नेम आहे. डोमेन नेम काय आहे मग gmail.com असू शकते, @yahoo.com असू शकते, @ कोणतं पण हॉटमेल असेल, आउटलुक असेल, जेवढे पण काय आहे ते असू शकते. आणि युजर नेम काय आहे, स्वतःचं नाव असू शकते, आपण ज्या ईमेल ॲड्रेसने आपला ईमेल बनवलेला आहे एक नवीन, तो असू शकते. तर हे तुम्हाला कळाले असेल. तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून मित्रांमध्ये ही माहिती नक्कीच पोहोचवा. मित्रांनो, तुम्हाला जर ईमेल आपला जीमेल अकाउंट, ईमेल ID कशी बनवायची हे जर माहीत नसेल तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसतो आहे किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे. ह्या व्हिडिओच्या पहिलेच आपण जीमेल ID कशी बनवायची, ईमेल ID कशी बनवायची याच्यावर एक व्हिडिओ टाकला होता. त्याच टॉपिकला धरून आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्या. तिथे पण तुम्हाला ईमेल ID कशी बनवायची एक नवीन, ते पण आपल्या मोबाईलवरून, ते तुम्हाला तिथे बघायला मिळेल. ओके, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.